संगमनेर येथील ज्ञानमाता विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमधील शिक्षक जॉय थोरात यांनी विद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या 15 वर्षीय उजेर अजगर शेख याला शाळेमधील मैदानावरती फक्की मारण्यासाठी दोरी का सोडली असं म्हणून कान पकडून डाव्या हातानं उजव्या कानावरती चापट मारून जखमी केलाय. तसेच उजेर याचा स्वेटर फाडून नुकसान केल्याची घटना गुरुवारी 17 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता घडली आहे. या प्रकरणी उझेर शेख यांना दिलेल्या फिर्यादीवरनं पोलिसांनी जॉय थोरात यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.